नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण करणार आहोत कुरडूची भाजी. ही बघा, मी इथे कुरडूची भाजी आणलेली आहे. आता ती भाजी आपण कशी साफ करायची वगैरे ते पण आपण पाहणार आहोत. आणि कुरडूची भाजी म्हणजे सर्वच भाज्या शरीरासाठी आपल्या सर्व गुणकारी आहेत, त्यामध्ये ही पण एक भाजी आहे. तर आता ही भाजी कशी करायची, चला मग आपण पाहूया. बघा, इथे अशा पद्धतीमध्ये मी कुरडूची भाजी साफ करून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, इथे भाजी मी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण भाजी बारीक चिरून घेऊयात. ही बघा, पाहू शकता इथे आपण बारीक अशी कुरडूची भाजी चिरून घेतलेली आहे. भाजीसाठी लागणारं साहित्य: हिरवी मिरची, चेचलेला लसूण, कांदा. इथे आहे शेंगदाण्याचा कूट, आबडधोबड शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. पाहू शकता इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे. इथे बघू शकता जिरं घेतलेलं आहे आणि हळद. तेल आपलं चांगलं तापलंय. तेल तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. थोडं जिरं, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची. कांदा आणि मिरची चांगली परतून घ्यायची. आपण चेचलेला लसूण घालूयात. चवीपुरती हळद, चिरलेली भाजी. पालेभाज्या करताना शक्यतो ना लोखंडी कढई किंवा लोखंडी तवाच वापरावा. भाज्यांचा कलर पण टिकून राहतो. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. भाजी परतून झाल्यावर आपण इथे थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तिथे बेल येते, त्या बेलवर प्रेस करा. 2 मिनिट यावर झाकण मारून ठेवूया. आपण झाकण उघडून पाहूयात. भाजी चांगली शिजलेली आहे. कूट घालूया. तुम्ही ओलं नारळ पण घालू शकता. ओलं नारळ असतं ना, ते खाऊन घालायचं. कुरडूची भाजी आहे ना, खूप आयुर्वेदिक आहे बरं का. भरपूर गुणधर्म आहेत त्यामध्ये आणि चवीला पण एकदम छान लागते. ती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पावसाळ्यामध्ये मिळतात ह्या भाज्या. पावसाळ्यामध्ये प्रत्येक जी रानभाजी येते ना बाजारामध्ये, आणावी आणि खावी. पाहू शकता इथे आपली कुरडूची भाजी तयार झालेली आहे. चवीला एकदम भन्नाट लागते आणि रुचकर आणि तब्येतीसाठी पण खूप गुणकारी आहे. आवर्जून खा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.